नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आपण आज माण तालुक्यातील दहिवडी येथील माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात आलेला आहे. आपल्याला दृश्य जे पाहावयास मिळत आहे ते फळे व भाजीपाला मार्केट माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीने गेल्या आठवड्यात सुरू केलेला आहे. माण तालुक्यातील शेतकरी या त्यांचा माल घेऊन आलेले आहेत. काय भावना आहेत शेतकऱ्यांच्या तेही आता आपण जाणून घेणार आहोत.
बाजार समितीच्या आवारात आपल्याला ही गर्दी दिसत आहे. शेतकऱ्यांनी आणलेला माल व्यापारी खरेदी करत आहेत. चांगला प्रतिसाद मिळत आहे. आपल्याला दृश्य मिळत आहे ते टोमॅटो, घेवडा, कारली, काकडी अशी विविध प्रकारच्या भाजीपाल्या आणलेला दिसत आहे आपल्याला. घेवड्याची शेंग सुद्धा आपल्याला खरेदी करताना दिसत आहे. दृश्य आहे ते शेतकऱ्यांनी आणलेला माल आपल्याला पाहावयास मिळत आहे. मिरची, गवारी अशा विविध प्रकारच्या भाजीपाला सुद्धा या बाजार समितीच्या आवारात आणलेला आपल्याला पाहावयास मिळतात. बटाटे सुद्धा माल इथं आलेला आहे. आपल्याला दृश्य मिळत आहे ते माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीने भाजीपाला शुभारंभ केलेला आहे आणि उद्घाटन चेअरमन विलास देशमुख यांच्या हस्ते झालेलं आहे आणि संचालक किसन सावंत यांच्या हस्ते श्रीफळ फोडून हा शुभारंभ यावेळी करण्यात आलेला आहे. शेखर गांधी संचालक नारळ यावेळी फोडताना आपण दृश्य पाहतोय. आपल्याला दृश्यामध्ये पाहावयास आहे ते संचालक दत्तात्रय सस्ते हे यांनी नारळ फोडलेला आहे. पोलीस पाटील दहिवडीचे बापू यांनी यावेळेला श्रीफळ फोडलेलं आहे. आपल्याला दृश्य पाहायला मिळत आहे ते शेतकऱ्यांनी आणलेला माल आणि व्यापारी खरेदी करीत आहेत. लिलाव पद्धत आपल्याला कशी असते ती पाहावयास मिळत आहे. मोठ्या वाहनातून सुद्धा शेतकरी.
तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी दादा सुबोराटे, फुलेनगर बिजाल येथून आलेलो आहे. आणि मी आज वरून घेवडा आणलेला आहे.
माल काय आणलाय तुम्ही आज? बर.
तर हा वरून घेवड्यासाठी सध्या मार्केट जरी कमी असेल तरी या ठिकाणी येऊन आपला माल जास्तीत जास्त भावाने विकण्यासाठी येथील आडत व्यापारी चांगल्या प्रकारे मदत करत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची चांगली सोय झालेली आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांसाठी काही चांगली सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. त्याबद्दल मान तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे मी हार्दिक आभार मानतो.
धन्यवाद. आता आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत मान तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक किसन सावंत अर्थात आबा. आबा, काय सांगताल आज या मार्केट कमिटीच्या माध्यमातून तुम्ही नवीन भाजीपाला मार्केट कमिटी सुरू केलेला आहे?
ते भाजीपाला मार्केट सुरू करण्याचं कारण म्हणजे आपल्या या मान तालुक्यामध्ये भरपूर भाजीपाला उत्पन्न होत आहे, पण ह्याला उपलब्ध अशी बाजारपेठ नसल्यामुळं आणि शेतकऱ्यांची गैरसोय होत असल्यामुळं सगळ्या मार्केट कमिटीने निर्णय घेऊन आपल्या मान तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये आपलं ते मार्केट सुरू केलेलं आहे. ते शेतकऱ्यांच्या सोयीसाठी हे मार्केट सुरू केलेलं आहे. यासाठी मार्केट कमिटीतर्फे स्वच्छतागृह, पाण्याची सोय आणि रोख जे काय सुविधा लागते ते सर्व आतापर्यंत पुरवलेले आहे.
ज्या काही सुविधा लागतील ते
मार्केट कमिटीचा स्वतःचा काटा तयार केलेला आहे आणि त्याच्यातर्फे सगळ्या मार्केट कमिटीच्या संचालकांनी हा निर्णय घेऊन इथं मार्केट सुरू केलेला आहे.
एक सांगा, आता जे शेतकरी इथे आपल्या आवारात येत होते, आता घेऊन येतात माल, पण यापूर्वी आपला माल बाजार पटांगणावर भरत होता.
यापूर्वी शेतकरी माल बाजार पटांगणावर आणत होते, तर ते माल सर्व माल आता मार्केट कमिटी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये आणण्याची सगळ्यांना विनंती केलेली आहे आणि तिथंच माल आणून विकायचा आहे. जे काय आडते असतील किंवा होलसेल व्यापारी असतील त्यांच्याकडे तो माल आणून तो विकायचा आहे.
म्हणजे शेतकऱ्यांनी आता दखल घ्यायची आहे की मार्केट कमिटीच्या आवारातच येऊन आपला माल सगळ्यांना
हो, शेतकऱ्यांनी सगळा माल हा मार्केट कमिटीच्या आवारामध्येच आणून विकायचा आहे.
धन्यवाद. आता आपल्या सोबत आहे ते मान तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव अमोल कट्टे साहेब. साहेब, काय सांगताल, कसं वेळेचं तुमचं, किती वाजता शेतकऱ्यांनी यावं, किती वेळ?
आम्ही शेतकऱ्यांनी 7, 7:15च्या दरम्यान यावं, जेणेकरून 8 वाजता या ठिकाणी आडतचे लिलाव चालू होतील, तर त्याच्या अगोदर माल आणावा. आणि आता शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी नवीन CCTVची सुद्धा सोय करत आहे. माल कोणाचा इकडे तिकडे जाऊ नये, काय होऊ नये यासाठी. आणि शेतकऱ्यांनी याचा वाहतूक खर्च बाहेर जाताना जास्त होतो, तो वाहतूक खर्च कमी होईल. तसेच काटा, शेतकऱ्याला जर शंका असेल की मालाचा किंवा काट्याचा काय प्रॉब्लेम असेल तर आम्ही बाजार समितीचा काटा उपलब्ध करून या ठिकाणी देत आहे की त्या ठिकाणी आपण आपला माल करून वजन करू शकतो.
बर, अजून काही आव्हान म्हणजे आता हे आहे म्हणजे वेळेचं बंधन, त्याचबरोबर शेतकऱ्यांनी काय दक्षता घ्यावी येताना बाजार स्वच्छ किंवा कसं काय काय सांगताल शेतकरी?
शेतकऱ्यांनी सकाळी 7च्या दरम्यान यावं ही विनंती आहे शेतकऱ्यांना, जेणेकरून त्यांचा माल लवकर उपयोगाला जाईल. तसेच त्यांनी आम्ही रोख पेमेंटची व्यवस्था केलेली आहे, त्यांनी रोख पेमेंट घ्यावे लगेच त्यांचा काटा झाल्यानंतर, लिलाव झाल्यानंतर.
म्हणजे ते सुविधा पैशाची लगेच शेतकऱ्यांना सुविधा केलेली आहे.
लगेच केलेली आहे आम्ही.
धन्यवाद. आबा, अजून एक प्रश्न आहे. आता आपल्याकडे शेतकऱ्यासाठी भाजी म्हणजे भाजीपाला किंवा फळे तुमच्याकडे येत आहेत, पण अजून भविष्यात काही सुरू करण्याचा विचार आहे का?
ह्याला जोडूनच आपण भुसारचं मार्केट चालू करतो आणि त्याच्यानंतर सर्वसाधारण सेल हॉल बांधल्यानंतर कांदा मार्केट सुरू करण्याचा विचार आहे.
धन्यवाद.
आहे म्हणजे भुसार माल आणि कांदा सुद्धा तुम्ही सुरू करणार आहोत शेतकऱ्यांचे घेण्यासाठी. धन्यवाद. आपल्याला दिसत आहे ते सर्व शेतकरी माण तालुक्यातील या ठिकाणी आलेले आहेत. आज सोमवार आहे, बाजारचा दिवस आहे आणि सोमवार हा बाजारचा दिवस आहे आणि मोठा बाजार हा दहिवडीचा भरत असतो आणि शेतकरी आपला माल घेऊन येत आहेत. आपल्याला दिसत आहेत की सर्व आडत व्यापारी तर शेतकरी आपल्याला इथं माल घेऊन आलेले आहेत. खरं तर वेगवेगळ्या प्रकारचा माल आहे, म्हणजे अक्षरशः काकडी, ढोबळी मिरची, कारलं आणि वेगवेगळे जे शेतात आहेत, अक्षर बटाटा आहे, कंद मुळा पण आहे, असं सगळे शेतकरी घेऊन आलेले आहेत. खरं तर मार्केट कमिटीचं कौतुक आहे की कारण आपल्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सुविधा देता याव्यात की त्यांचा माल इथं जे निर्माण केलेला आहे, पिकवलेला आहे, तो माल इथे शेतकऱ्यांना मिळावा आहे. आणि भाजीपाले व्यतिरिक्त फळे आणि भुसार माल हे आहे विक्रीसाठी ते उपलब्ध होणार आहे आणि भविष्यात कांदा सुद्धा मार्केट कमिटीच्या माध्यमातून खरेदी केला जाणार आहे. मार्केट कमिटीला आता शेतकरी धन्यवाद देत आहेत, कारण चांगल्या सुविधा मार्केट कमिटी देत आहेत. Mandesh भूषणला संचालक किसन सावंत अर्थात आबा, सचिव अमोल कट्टे साहेब यांनी माहिती दिली. त्याचबरोबर आपल्या शेतकरी बोललेले आहेत दादासाहेब बोराटे, या सर्वांना धन्यवाद.
आपल्याला जे दृश्य दिसत आहे ते दृश्य आहे शेतकऱ्याने आणलेला माल व्यापारी खरेदी करीत आहेत. कोबी खरेदी करण्यावर भर लोकांनी दिलेला आहे. या शेतकऱ्याने कोबी आणलेला आहे आणि व्यापारी यांनी तो खरेदी केलेला आहे. दृश्य आहे ते या दृश्यामध्ये आपल्याला वांगी, शेवग्याचे शेंग आणि मिरच्याही दिसत आहेत. मोठ्या प्रमाणात मिरचीचं उत्पन्न आपल्या माण तालुक्यात झालेलं आहे. काकडी, कारली सुद्धा दिसत आहेत. घेवड्याच्या शेंगा सुद्धा आपल्याला या दृश्यामध्ये पाहावयास मिळत आहे. ढोबळी मिरची, गवार असा सर्व प्रकारचा माल आपल्याला पाहावयास मिळत आहेत. ही हिरवी कारली, कोबी आणि काकडी दिसत आहेत. पावटा आहे. विशेष म्हणजे शेवग्याचे शेंग सुद्धा आपल्याकडे चांगली प्रमाणात मिळत आहे. दर्जेदार शेंग आपल्याला.